Hello friends, the food space चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण एक वेगळी रेसिपी पाहणार आहोत, तीळ गूळ आणि शेंगदाण्याची शेंगा पोळी. तर ही पोळी लहान मुलं देखील अतिशय आवडीने खातात आणि हिवाळ्यामध्ये आपल्या शरीरासाठी तीळ गूळ आणि शेंगदाणे हे अतिशय फायदेशीर ठरतात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी तीन वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला भाजताना गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि हिवाळ्यामध्ये शेंगदाणे ही अतिशय गुणकारी असतात आपल्या शरीरासाठी. शेंगदाणे भाजताना आपल्याला उलथन्याच्या साहाय्याने त्याला खालीवरी करायचे आहेत, नाहीतर आपले शेंगदाणे एका बाजूने भाजतात किंवा काळे पडू शकतात. आपल्याला सर्व बाजूने त्याला एकसारखं भाजायचे आहे आणि आपले शेंगदाणे हे भाजून झालेले आहेत. आता आपण याला गार करायला एका ताटात काढून घेऊयात. आपले शेंगदाणे गार होत आहेत तोपर्यंत आपण कढईमध्ये दोन वाट्यात तीळ भाजून घेऊयात. तिळामध्ये स्निग्धता असते, त्यामुळे हे देखील आपल्या शरीरासाठी हिवाळ्यामध्ये अत्यंत फायदेशीर ठरतात. तीळ हे मुलांना हिवाळ्यामध्ये खायला द्यावेत आणि तीळ गूळ खाल्ल्याने मुलांचं रक्त देखील वाढतं आणि गूळ देखील आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त असतो. इथे तीळ आपले भाजून झालेले आहेत. तीळ हे लवकर भाजतात. आता आपण हे भाजलेले तीळ आणि शेंगदाणे गार झालेले आहेत. आता आपण हे वाटून घेऊयात मिक्सरला. मिक्सरला वाटताना आपल्याला पल्स मोडवरती वाटायचं आहे, अतिशय बारीक वाटायचं नाही, थोडंसं दाणेदार ठेवायचं आहे शेंगदाण्याचं आपल्याला कूट. ते तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बारीक देखील वाटू शकता. आता आपण तीळ वाटून घेऊयात. तीळ वाटताना एकदम पटकन वाटतात आणि आपल्याला हे तीळ थोडेसे शेंगदाण्यापेक्षा बारीक वाटायचे आहेत. तीळ आपले वाटून झालेले आहेत. आता हे दोन्ही आपण मिक्स करून घेऊयात. चमच्याच्या साहाय्याने आपल्याला याला मिक्स करायचं आहे. आणि आता आपण यामध्ये गूळ मिक्स करणार आहोत. इथे मी गुळाची पावडर वापरलेली आहे. गुळाची पावडर वापरल्याने काय होते, आपल्याला इथं खिसायची किंवा वाटायची गुळाला गरज नाही. आपलं काम अतिशय सोपं झालेलं आहे गूळ पावडर आल्याने. आणि इथे मी अर्धा किलो गूळ वापरलेला आहे. अर्धा किलो गूळ हे वाटीच्या साहाय्याने म्हणलं तर तीन वाट्या गूळ आहे. आता हे गूळ आणि तीळ आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण याची पोळी करायला घेऊयात.
इथे मी कणिक भिजवून घेतलेली आहे. आपण पोळीसाठी जशी कणिक भिजवतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला कणिक भिजवायची आहे. आणि हे आपलं वाटलेलं सारण यामध्ये थोडंसं आपल्याला तीन ते चार चमचे दूध घालून याला थोडंसं ओलसर करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पाणी देखील घालू शकता. ह्याला थोडंसं ओलसर करायचं आहे आणि जेणेकरून आपला ह्याचा गोळा तयार होईल हातात घेतल्यानंतर. हे बघा, हे असं करायचं आहे. आणि आता आपण थोडंसं कणकेचा गोळा घेऊन त्याला हातावर थोडंसं गोल करून घेऊयात. आता याला पिठामध्ये आपल्याला कोरड्या पिठात घोळून घ्यायचं आहे आणि याची आपल्याला पारी करून घ्यायची आहे. हे असं दोन्ही हाताने आपल्याला अंगठ्याच्या हाताने असं गोल गोल फिरवून याची पारी बनवायची आहे. हे बघा, आपण आता यामध्ये ही पारी एखाद्या वाटीसारखी झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे सारण भरायचं आहे आणि अगदी हत्ती अतिशय हलक्या हाताने आपल्याला अंगठ्याच्या साहाय्याने हे असं दाबत दाबत मध्ये गोल फिरवत फिरवत त्याचं तोंड बंद करायचं आहे. हे व्यवस्थित करायला पाहिजे, नाहीतर आपली पोळी फुटू शकते. आणि शक्यतो ही पोळी आपल्याला थोडंसं मोठ सारण आपलं मोठं असल्यामुळं ही पोळी फुगणार नाही आणि कडकच भाजायची आहे आपल्याला. थोडासा हलक्या हाताने आपल्याला याच्या कडा लाटून घ्यायच्या आहेत. आपलं सारण सर्व बाजूनी पसरलं पाहिजे, पूर्ण पोळीपर्यंत गेलं पाहिजे. हे बघा, हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटायची आहे आणि आपली पोळी तयार झालेली आहे. आता आपण इथं तव्यावर त्याला भाजून घेऊयात. आपली पोळी अगोदर एका साईडनं भाजून घ्यायची आहे. त्याला आपण परतून घेऊयात. याला दोन्ही साईडने छान खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही, पोळीमधला गूळ देखील आपला मेल्ट झालेला आहे. आणि आता याला आपण तूप लावून घेऊयात. या पोळी बरोबर आपण तूप भरपूर लावायचं आहे आपल्याला भाजताना. आणि आपली पोळी तयार आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी तुम्ही the food space चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.